अंबरनाथ भाटवाडी या ठिकाणी श्री राधेकृष्ण मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. अंबरनाथमधील कंजारभाट समाजसेवा मंडळ यांच्या वतीनं श्रीकृष्ण मंदिराची प्राणप्रतिष्ठा आयोजित करण्यात आली होती. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी भाविकांसाठी तीर्थप्रसाद आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी दहा वाजता अभिषेक पूजनाला सुरुवात करून रात्री दहा वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था आणि उपस्थित मान्यवरांचे सत्कार सन्मान करण्यात आले. याप्रसंगी अंबरनाथ शहरातील अनेक मान्यवर यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. उपस्थित मान्यवरांचे सत्कार समाजसेवा मंडळाच्या वतीनं करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून या ठिकाणी श्रीकृष्णाचे मंदिर होते, मात्र काही वर्षांपासून या मंदिराची दुरावस्था झाली होती. या मंदिराचा पुनर्विकास करून या मंदिरात राधे कृष्णाची मूर्ती नव्यानं स्थापित करून अभिषेक आणि सुशोभीकरण करण्यात आले. या मंदिराचा पुनर्विकास आणि सुशोभीकरण करण्याकरिता अध्यक्ष रिंकू भाट, उपाध्यक्ष सागर गागडे, उमेश गागडे, विनोद तामचीकर, सुशील इंदेरकर, संदीप बाटुगे, सर्वेश अभंगे, चेतन अभंगे, कीर्तन भाट, मंथन भाट, रीनाताई इंदरेकर, हेलनताई तमिचीकर, सुधाताई बाटुगे, सपनाताई अभंगे, देविकाताई रिंकू भाट, सिकंदर अभंगे, पप्पू अभंगे तसंच समस्त भाटवाडीमधील समाजबांधव आणि बहिणी यांचं सत्कार्य लाभलं, अशी माहिती रिंकू भाट यांनी दिली.
या मंदिर उभारण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं, ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, डांगे साहेब, विनोद तमायचीकर भाऊ, सुनील गागरे साहेब, संगम गारुगे, शेखर अभंगे, असे बहुतेक बहुत लोक, खूप लोक आहेत, त्यांचं मी नाव घेऊ शकत नाही, इतका वेळ नाही माझ्याकडे. आणि तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आहे. तर हा जो प्रेम आहे त्या प्रेमाच्याच भावनाने व तुमच्या या सगळ्यांच्या सहकार्याने हा मंदिर आम्ही उभारला आहे. आज हा मंदिर फक्त आम्ही भाटवाडी परिसरामध्ये उभारला आहे. संपूर्ण अंबरनाथमध्ये बेचाळीस जाती आहेत. आणि पुन्हा एकदा मी आलेले सर्व पाहुणे, वाळेकर परिवार असो, न माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर ताई, माजी नगर नगराध्यक्ष गुलाबराव पाटील, त्यांचे चिरंजीव अभिजित पाटील, या सगळ्यांनी इथं या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुन्हा एकदा संपूर्ण कंजारभाट समाज, कंजारभाट सामाजिक संस्था व आमच्या अन्नपूर्णा सेवा समिती महिला यांच्या वतीने त्यांचा सहर्ष स्वागत करतो, आभार प्रकट करतो.
यावेळेस माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, माजी नगरसेविका सुजाताताई भोईर तसंच अभिजित करंजुळे आणि भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी अल्लाट तसंच अनेक मान्यवर उपस्थित होते. कॅमेरामन आबा साठेसह प्रतिनिधी हर्षद पठाडे.